मित्रांनो, आपला देश हा कृषिप्रधान देश असून आपल्या देशामध्ये सर्वाधिक शेतकरी हे शेती व्यवसाय प्रामुख्याने करत असतात. परंतु आपला देश हा कृषिप्रधान देश असून आपला देश हा विकसित देश अजून ठरलेला नाही. विकसनशील देश हा आपला ठरलेला आहे, म्हणजे आपला देशाचा विकास हा अजून चालू आहे. तरी मित्रांनो, आपल्या देशाचा विकास ज्या ज्या वेळेस शेतकऱ्याचा विकास हा परिपूर्ण होईल, शेतकरी हा परिपूर्ण विकसित होईल, त्याच वेळेस आपल्या देशाचा विकास हा होऊ शकतो, त्याच वेळेस आपला देश हा विकसित होऊ शकतो. परंतु मित्रांनो, आपल्या देशामध्ये बरेचसे शेतकरी शेती करत असताना ते सर्वाधिक उत्पन्न काढतात, परंतु उत्पन्न काढल्याच्या नंतर त्यांना त्यांच्या मालाला भाव मिळत नाहीत. त्यांना त्यांच्या माल हा व्यापाऱ्यापर्यंत जातो, परंतु व्यापाऱ्यापर्यंत गेला की लगेच भाव हा कमी होऊन जातो. तर शेतकरी हा माल तर काढतो, शेती तर करतो, उत्पन्न तर काढतो, परंतु त्याला त्याच्या मनाजोगता भाव, त्याला त्याच्या मालाजोगता भाव हा त्या ठिकाणी भेटत नाहीत. तर राज्य सरकार, केंद्र सरकार आणि परिपूर्ण व्यापारी संघटना यांनी शेतकऱ्याचं आर्थिक बजेट कोलमडून टाकलेलं आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना मी अशी विनंती करतो, आपण भविष्यात आपल्याला एकत्रित होण्याची सक्त जरूरत आहे. जर का आपण एकत्रित आलो नाहीत तर आपण आपला माल, आपला मालाचे भाव हे आपण ठरवू शकत नाहीत. आपण आपला माल पिकवतो, माल काढतो, तर आपण आपल्या मालाचे भावसुद्धा आपणच ठरवले पाहिजेत. त्याप्रमाणे देशामध्ये वेगवेगळ्या कंपन्या आहेत, वेगवेगळे मार्केट आहेत. कंपन्यामध्ये मोठमोठाले अरबो, अरबपती, खरबपती आहेत, ते त्यांच्या मालाचा भाव ठरवू शकतात आणि शेतकरी हा स्वतःच्या मालाचा भाव का ठरवू शकत नाहीत? शेतकऱ्याला असं का आहे की स्वतःच्या मालाचा भाव हा व्यापारी ठरवतो, राज्य सरकार, केंद्र सरकार ठरवतं, असं का आहे? तर आपल्याला सर्वांना शेतकऱ्यांना एकत्रित भविष्यामध्ये एकत्रित येण्याची सक्त जरूरत आहे. कारण की आपलं विकास, आपला भविष्य हे एकत्रित येऊन तरच आपलं भविष्य घडू शकतं. संघटित व्हा, एकत्रित व्हा आणि शेतकऱ्याच्या प्रश्नाचे आवाज आपल्याला उठवावं लागेल.